पुण्यामध्ये शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुखावर गोळीबार करण्यात आलाय. निलेश घारे यांच्या कारवर मध्यरात्री गोळीबार झालेला आहे. दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांकडून गोळीबार झालाय. सुदैवानं या गोळीबारामध्ये कुणीही जखमी झालेलं नाही. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, काय नेमकं प्रकरण झालेलं होतं?
खरं तर शिवसेना जिल्हा प्रमुख जे आहेत निलेश घारे यांच्या गाडीवर मध्यरात्री गोळीबार झालेला आहे. गाडीच्या काचेवरही फायरिंग करण्याची माहिती मिळते आहे. खरं तर या प्रकरणी पोलीस आता तपास सुरू करत आहेत. हे जे घारे आहेत ते शिंदे गटाचे पुणे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांच्या गाडीवर फायरिंग झाली. खरं तर गंभीर बाब आहे. घारे यांच्या गणपती माता येथील जनसंपर्क कार्यालय आहे आणि त्या कार्यालयाच्या बाहेर त्यांनी गाडी लावली होती. मात्र याच्यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र प्रकरण हे अतिशय गंभीर असल्याने पोलिसांनी आता तपास जो आहे तो वेगाने सुरुवात केलेली आहे. तर रात्रीची ही घटना आहे आणि आता पोलीस सीसीटीव्हीच्या माध्यमातून दुचाकीवर आलेल्या दोघांचा शोध घेत आहेत.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.